पहाटेला रात राणी आज मथुरे बाजारी राधा चालली, आज मथुरे बाजारी राधा चालली, आज मथुरे बाजारी राधा चालली.
ए बा
रविराज किरणाची खाली रांगोळी ग, रविराज किरणाची खाली रांगोळी ग.
ए ओय.
पाखराची किलबिल धरणी जागली ग, पाखराची किलबिल धरणी जागली ग.
आ.
काय सांगू करनिया नारायणाची, काय सांगू करनिया नारायणाची, पाना फुटतो मायला रीत जगाची, पाना फुटतो मायला रीत जगाची, पाना फुटतो मायला रीत जगाची. गवळण गोपाळाच्या काळजातली ग, गवळण गोपाळाच्या काळजातली ग.
हॅलो हॅलो प्रेक्षकांच्या पसंतीचं आलेलं पारितोषिक आहे सुंदरा कणबटे यांच्याकडून गवळणीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसेच रमेश बाने यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी श्री भैरी जुगाई नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
काय झालं?
दमले ग दमले.
अगं इथं नेहमीच नाही बाई.
झाली मेली, दमली बघ. अगं मेली, इतक्या दमली तर हा मथुरेचा घाट चढणार कोण? भोग आहे का तुझा?
अगं काय मी करते बघ.
करते बघ.
अगं गावात कुठला कार्यक्रम असो, ही अशी टवाळ करत असली ना की मी आकडताना म्हणत असते बघ.
अगं होय ग, बरोबर बोललीस बघ.
अगं हो गं राधा,
पण ह्या मेलीच आहे ना, यांचं रोजच झालंय बघ.
ते ते नाचते नमते
अगं मुलीनं, आपण असं थांबत थांबत आणि वेळ काढत राहिलो तर
आता आलं बघ कशी.
पटका
दरिद्र्याची विक्री कधी करणार?
आता बरं तुला आठवलं दलिंद्राची विक्री.
अगं मग हो ग, माझी आई ओरडेल.
काय मिली बोलते बघ.
अगं ते मरून दे, पण तुम्हाला मथुरेची वाट माहितीये का ग?
अगं नाही ग, मला पण वाट माहित नाही बघ.
तुला तर माहितीये का ग? अगं ह्या मेलीला कधीच नसतं.
अगं हिला काय येत नसतं.
तुला काय येत असतं माहित बघ.
अगं झोपेत उठलं तर पण नसतं.
अगं जीवावरची येते ती.
अगं हो ग.
अगं आता आठवलं बघा.
अगं काय ग,
अगं ती आपल्या वरच्या ती पुष्पा मावशी आहे ना, आपण तिला हाक मारून बघूया.
पण ती आली ना की नुसती आकडताना मुरडतच बसेल बघ.
अगं नुसती आकडे मुरडतच असते बघ ती.
आणि त्यांची दुश्मनी आहे बघ दोघांची.
मेली सांगतेस खरं, ती आल्यावर नुसती भांडत बसशील बघ.
तिने केल्यानंतर मला भांडावंच लागेल बा, आधीच सांगते मी.
काय मेली सांगते चल.
मग तिला हाक मार बघू.
मी नाही हाक मारणार, तूच हाक मार.
ग राधा हाक मार.
मावशी, अगे मावशी,
आले ग आले,
अगं ए म्हातारे, अगं ये लवकर.
अगं मेली तुला म्हातारी काय बोलतेस?
अगं मी घाबरत नाही बघ तिला.
आले ग. आमचे हे वरती चढले, खाली नाही.
अगं इथं नेहमीच नाही बघ, वर खाली चालले.
हॅलो, प्रेक्षकांच्या पसंतीतून आलं पारितोषिक आहे यथार्थ कोलगे यांच्याकडून खास गवळणीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी श्री भैरी जुगाई नमन मंडळ आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता येईल कशी बाकडे तरी मुरडत.
बघच
अगं पण आली तरी कुठे मावशी?
मेली अडकली असेल बघ कुठेतरी.
आहे संसाराचा भार, नारगोळी या जीवनातली, सौभाग्याचं नेऊन साज, मावशी बाजाराला हो चालली. नारगोळी या जीवनातली, नारगोळी या जीवनातली, सौभाग्याचं नेऊन साज, मावशी बाजाराला हो चालली.
लक्ष्मी बहीण आई अशी अशीच गेली भवानी.
संसाराचा भार नारगोळी जीवनात
हे बाईचा कसा जीव झाला कासावीस.
जीव झाला कासावीस, जीव झाला कासावीस,
हे बाईचा कसा जीव झाला कासावीस.
जीव झाला कासावीस, जीव झाला कासावीस.
लेकी बाईचा जन्म दोन कुळही उतारली.
अगं होय, मिली कंबर मोडेल तुझी.
Hello hello
माझी कंबर मोडते.
अगं झालीस म्हातारी.
मी आणि म्हातारी कशावरून दिसते तुम्हाला मी
मग कोण?
काय मेली म्हातारी, जशी काय
म्हातारी?
hello
मोठी अप्सराच दिसते.
अप्सरा नाही तर काय?
अगं हौसा घालते पण मेली.
अगं माझं आता वय झालं.
कसलं आहे मोठी.
अगं पोरीनो, तुम्ही बाजारात निघालात खऱ्या, पण तुम्ही घेतलात काय घेतलात काय ते तरी सांगा.
अगं मावशी ते राहून दे, पण तू सकाळ सकाळ वर कुठे चढली होतीस?
काय का मावशी, कुठे चालली होती?
अगं मा
चालली होती.
अगं माझ्या मेलीचं काय? अगं पोरीनो, तुम्ही आवाज दिलात ना तेव्हा आमचे हे सामान करण्यासाठी माळ्यावर चढले होते, ते खाली पडतील म्हणून मी खाली शिडी धरून होते.
अगं असं काय, आम्हाला काय
तुम्हा मुलींचं हे असंच आहे.
हे मावशी, आम्ही आकण तुला घालतात, पण थोडी आकणीच तर गाणीस की
काय मेली मोरवते
hello hello एक प्रेक्षकांकडून प्रेक्षकांकडून एक वन्स मोर आलाय.
तमाशाची बाई दिसते.
आनंद भिकाजी गराटे यांकडून मावशीच्या गाण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे आणि वन्स मोर आहे. आणि ते शाहिराने पुढे येऊन गाणं म्हणायचंय.
हॅलो, प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं आहे पारितोषिक आहे. मृणाली अनिकेत विचारे संगमेश्वर यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे. तसेच संदेश तुकाराम तेरवणकर राजापूर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी श्री भैरी जुगाई नमन मंडळ आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पोरीनोई जास्त चुरू चुरू बोलतायत, जिभेला देऊन चटका.
अगं बोलते का तिचा काही? अगं ती अजून बोलली पण नाही आणि काय पण बोलतो चुरू चुरू बोलते.
असं
मावशी काय पण बोलू नका, आधीच सांगते.
काय पण बोलते म्हणजे ही जास्त ही जास्त चुरू चुरू बोलते.
अगं जपाटलीच ही आहे.
मावशी, सतीश कोलगे यांच्याकडून खास तुझ्यासाठी शंभर रुपये आले आहेत.
कधी बोलली?
नाव घ्यायचं आहे, नाव.
सतीशराव लक्ष असू द्या, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, पण ह्यांच्यासाठी नवीन आहे ना, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. सतीशरावांचे नाव घेते, ती आहे माझी पहिली चॉईस.
अगं माझी पहिली चॉईस.
अगं ते म्हणते चॉईस आणि घरातल्याला कुठे बसवणार आहेस?
तो आहे तो भांडी घासायला आहेच की,
हा.
याला कुठे ठेवणार आहे?
त्याला मी माझं बघेन, तुझं काय मधी मधी सांग.
काय नको का आम्हाला?
तू गप कर, तू जास्त चुरू चुरू बोलते.
मावशी तू काय बोलू नको, आधी सांगते.
तिचं काय चाललंय काय?
अगं मावशी त्या मेलीचं जाऊन दे.
अगं हे मेली अशी देऊ भटकल तोंडाची.
आहे तर पटकन तोंडाची मेली.
पटका तोंडाची बोलू नको, पटका तोंडाची अशी आधीच सांगते.
मग काय म्हणू? तुला बाजाराला जायचा रस्ता माहित आहे का?
मला माहिती नाही, मी मुली बरोबर येणार आहे बघ.
मग मी वाट दाखवणार आहे, या मुलींना पण माहिती नाही.
मुली तुझ्या पाठी मी त्यांच्या पाठीने येणार आहे बघ.
हॅलो
मग तू माझ्याशी भांडलीस तर कसं मी तुला नेऊ बाजाराला?
हॅलो, प्रेक्षकांकडून आलं एक पारितोषिक आहे. महालक्ष्मी डेव्हलपर्स आणि वास्तू कन्सल्टंट यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचे पारितोषिक आलं आहे. तरी श्री भैरी जुगाई नमन मंडळ आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं मावशी, त्या मेलीचं जाऊन दे, आपण बाजारला जाऊया बघ.
बोल ना. चला तर जाऊया आपण बाजारात.
चल तर.
चला तर. अगं ते जाऊन दे, तुम्ही बाजारात निघालात खऱ्या, पण तुम्ही घेतलात काय, नेसलात काय, तुमचं नाव काय ते तरी सांगा.
मावशी, माझं नाव हिरा.
वा, मस्त हिऱ्यासारखी दिसते. तू घेतलं लागतेच ती.
मावशी बघ कशी लागते बघ ती.
तू घेतलंस काय ते सांग. एकदम चूप. तू तू ये ग.
मावशी, नाव कसं नाव का?
हा, मोठी दीपिका पादुकोण, नीट नाव सांग.
अगं मावशी, माझं नाव तारा बघ.
तू विक्रीला घेतलंस काय? एकदम चूप. तू मागे तू ये ग. तुझं नाव काय?
अगं मावशी, माझं नाव की नाही चंद्रा.
कळलं मैदान झाडाच्या ए स्तुती कसल्या तुझं झाल्या वाद.
मावशी, तुझं अगं मावशी, तोंड सांभाळून बोला.
तू विक्रीला घेतलंस काय, नेसलंस काय ते तरी सांग.
अगं मावशी, गळ्यात चंद्रहार, नाकात नथ, कानात झुमके, हातात चुडा आणि नेसली कांजिरी पैठणी बघ.
सोळा हजारात देखणी. तू मागे तू ये ग.
अगं मावशी, माझं की नाही ना?
बोल ना. अगं बोल ग.
अगं सांगू काय ग?
अगं सांग सांग ना.
अगं मेली, मला लाज वाटते बघ.
अगं लागतेस काय?
अगं पण ते जाऊन दे, तुला रोज रोज काय बरं सांगायचं?
अरे ह्या मंडळींना माहित नाही, तू त्यांना तरी सांग.
बरं सांगते बघ. अगं मावशी, माझं की नाही नाव राधा बघ.
तुला बघून या सगळ्या पोरांचं झालंय वांदा.
गप नाही मावशी, म्हणूनच तर मी तुला सांगत नव्हते बघ.
तू विक्रीला घेतलंस काय ते सांग.
अगं मावशी, मी की नाही घेतलंय सांगू?
अगं सांग ग.
अगं मावशी, मी की नाही घेतलंय दूध बघ.
काय दूध? मला पण आहे ना.
अगं काय ग?
अगं दूध गरम आहे की थंड? अगं असं काय तर माझं.
अगं मेली, तुझं नाही ग मेली, पुन्हा काहीतरी वेगळंच ऐकतेस बघ.
मग अगं तू बोलतेस कशी?
अगं मावशी, तुम्हाला मागच्या वेळेला म्हैस दिलीस ना, तिथंच आणलंय बघ.
तू नेसलीस काय ती सांग.
अगं मावशी, मी की नाही नाकात नथ, हातात झुमका आणि नेसले बनारसी घागरा बघ.
वा वा, एकदम छान. सोळा हजारात देखणी बघा.
अगं मावशी, आहेस मी सोळा हजारात देखणी.
होय तर चला तर जाऊया आपण बाजारात.
चल तर.
चला तर.
क्या बात.
हा
चालून चालून कंटाळा आलाय बघ, एक छानसं गाणं म्हण ना.
होय तर
अगं ते म्हणून दे. अगं मावशी, अगं आम्हा सर्व मुलींना विचारलं नेसलंस काय, घेतलंस काय, अगं तू काय घेतलंस ते सांग.
काय झालं काय? होय तर माझ्या मिलीचं काय कशात काय आणि फटक्यात पाय. गप ग.
तू बोलतेस का अशी?
मी सांगू, माझं नाव ऐकायचं आहे पुष्पा पुष्पराज.
अगं बोलतेस काय?
अगं मेली नो, पुष्पा माझं नाव, पुष्पराज माझ्या नवऱ्याचं नाव.
असं काय? आम्हाला वाटलं तो अल्लू अर्जुन गेलाय.
अल्लू अर्जुन गारटला दिसतोय, गॅरेजला जाऊन गारटला वाटतं, जास्त काम पडलं वाटतं आज गॅरेजला.
अगं त्याला पुसून घ्यायला लागेल बघ, तेव्हा तो कायसा गरम होईल.
नाही तो गॅरेजला जाऊन गरम गरम होतोच. अगं मी विक्रीला घेतलंय पावशेर.
अगं काय अगं बोलते काय?
अगं पावशेर घेतलंय. अगं पावशेर लोणी घेतलंय, आतापर्यंत लावतच आले, आता तुम्हाला लावायचं बाकी आहे बघ.
लोणी लावली? अगं म्हणून ते शांत बसलीस बघ.
होय तर पेटले ना अजून, पेटवया तूप लावून पेटवणार.
काय मेली लोणी लावणार? तूप लाव, तूप लाव. अगं त्यांच्या माती बिती ते काय
त्यांना माझ्याकडची कांडीच पाहिजे, त्याशिवाय पेटणार नाही. चला तर आपण जाऊया बाजाराला. चला तर.
अगं अगं मावशी,
बोल ना.
चालून चालून कंटाळा आलाय ग.
तू कंटाळतेस नेहमीच आहे.
अगं तू छान गाणं म्हण.
तुझं तुझं वजन काय आणि काय, तू बाजारात कशी जाणार?
ते जाऊन दे.
चढणार कशी? ही बघ कशी बोलते, पायाने जाणार.
अगं पायाने चढणार
आताच कंटाळले.
मी चढते बरोबर, तू गाणं म्हण.
गाणं म्हणू, गाणं म्हणू, गाणं म्हणू.
अगं होय ग, अगं म्हातारे म्हण.
ऐका तर म्हातारे आता बघ कसे तरण्या टाकलीसारखी गाणं म्हणते.
मग कोण? तू मेलीच म्हण.
या मावशी बाईला तुमच्या फॅमिलीत घेणार का? या मावशी बाईला तुमच्या फॅमिलीत घेणार का?
अगं मला वाटलं होतं बघ ही अशीच गाणी म्हणणार.
मग आता तू बोललीस गाणं म्हण.
अगं एखादं छानसं गाणं म्हण.
छानसं गाणं म्हणजे कसलं?
अगं आपल्याला बाजारात जायचंय ग.
मग बाजाराला जायचं असं म्हणा ना, बाजाराला जायचं गाणं म्हण.
मी कुठं गाणं म्हणते मावशी बाई?
माझ्या फॅमिलीत कोण मावशी घेणार आहे?
आमच्या
शिरी दुधाचे माठ लय अवघड घाट, करू शृंगार थाट, चढू यमुना घाट, लगबग जाऊया उशीर झाला मथुरा बाजाराला. लगबग जाऊया उशीर झाला मथुरा बाजाराला. चला चला सयानो, चला चला सयानो मिळून जाऊ जाऊया बाजाराला. चला चला सयानो मिळून जाऊ जाऊया बाजाराला.
शाबास, क्या बात है.
गोकुळची गवळणार, दही दुधाचा करू व्यापार. आवरून साज शृंगार, शोभे डोईवर पदर. शोभे डोईवर पदर, शोभे डोईवर पदर. जय उन्हात झाला, रवी डोली आला. जय उन्हात झाला, रवी डोली आला. चला बरोबर चला का जाऊ, गोरसाची आरोळी देऊ. गोरसाची आरोळी देऊ.
हे गाऊ कौशा राजाच्या नगरात जाऊ. मावशी नाव घ्यायचं आहे.
हॅलो, मावशीने नाव घ्यायचं आहे विकास जोशी आणि दिनेश जोशी यांचे.
विकास जोशी, दिनेश जोशी.
फळांचा राजा आहे आंबा, फळांचा राजा आहे आंबा आणि विकास आणि दिनेश रावांना आवडतो रॉयल स्टॅगचा खंबा.